काँग्रेसने संविधानाचा चुकीचा प्रचार केला, डॉक्टर भारती पवार. आणीबाणी एक काळा दिवस अभियान. 25 जून 1975चा आणीबाणीचा काळा दिवस मानून इतिहासात नोंदला गेला आहे. संविधान संपविण्याचा काँग्रेसकडून प्रयत्न झाला होता. संविधानाचा गैरवापर करीत लोकशाहीची हत्या करणारे संविधानाचे पुस्तक घेऊन राजरोसपणे खोटा प्रचार करीत आहेत. जनतेला गुलाम बनवण्याची मानसिकता आजही काँग्रेस आणि त्यांच्या पुरोगामींमध्ये दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीतही संविधानाविषयी अपप्रचार करून त्यांनी मते मिळवली, असा आरोप काल माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी पत्रकार परिषदेत केला. स्मरणात ठेवून भारतीय जनता पार्टीतर्फे काल आणीबाणी एक काळा दिवस हे प्रबोधनायक अभियान संपूर्ण महाराष्ट्रात राबविण्यात आले. या अभियानाच्या निमित्ताने नाशिक येथे भाजपा कार्यालय जनजागृती प्रबोधनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी डॉक्टर भारती पवार यांनी पत्रकार परिषदेत वरील आरोप केला. यावेळी प्रवक्ते लक्ष्मण सावजी, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, सुनील केदार, नाना मिलेदार, गोविंद बोरसे आदी उपस्थित होते.
कसं वेठीस धरलं गेलं आणि चुकीच्या पद्धतीने संविधानाचा अपमान करत रातोरात राष्ट्रपतींकडे एक पत्रक दिलं आणि आणीबाणी घोषित करा म्हणून सांगितलं. आणि हे करत असताना त्यांच्या कुठल्याही मंत्र्यांना या संदर्भात माहिती नव्हती. पहाटे 5ला मंत्र्यांना निरोप जातो, 6ला परिषद होते आणि 7ला ही आणीबाणी घोषित होते. हे कुठल्या पद्धतीचं मानसिकता दाखवते, जी मानसिकता आज सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांमध्ये दिसते. हा आज आलेला धोका विरोधकांमध्ये आम्हाला दिसतो. आज जनतेमध्ये खोटा प्रचार केला, त्यावर तर मी येतेच आहे. ऍक्टच्या मध्ये सुद्धा बदल केले गेले, पटापट पटापट अमेंडमेंट पण केली गेली. हे अमेंडमेंट, हे संविधानातले बदल सुद्धा आज आम्हाला विचारायचे तेव्हा का केले गेले? तेव्हा आणीबाणी घोषित झाल्यावर पत्रकारांनी काही छापू नये यासाठी सुद्धा दिल्लीमधले जे कार्यालय होते, जिथनं पेपर छपाई होत होती, तिथली लाईट सुद्धा घालवली गेली. का तर त्याच्या संदर्भात काही छापून येऊ नये म्हणून सुद्धा पत्रकारांवर सुद्धा अशा प्रकारचा एक प्रकारचा अत्याचार केला. ज्या पत्रकारांनी विरोधात लिहिलं त्यांना जेलमध्ये टाकलं. हे कुठलं संविधान आहे हे, याचंही आम्हाला स्पष्टीकरण करा. अटलजी सर डेटा अवेलेबल आहे. 25 जूनला जसं प्रकाशनं थांबवण्यासाठी एक प्रकारची जबरदस्ती केली, त्याचबरोबर ज्या निवडणुकीचे संदर्भ होते, संसदीय कारवाईचे काही प्रोसिडिंग असतात, सुप्रीम कोर्टाचे प्रोसिडिंग असतात, ते छापू नये याच्यासाठी सुद्धा प्रतिबंध केला गेला. बघा, आज एखादा GR आला तर आपण तात्काळ आपल्या माध्यमातून ते आपण लोकांपर्यंत पोहोचवतो, परंतु त्या काळात त्या दिवशी मात्र हे प्रोसिडिंग छापायचे नाही असा प्रतिबंध केला गेला. हा संविधानावरचा सगळ्यात घातक हमला होता. MISA Act, Maintenance of Internal Security Act याचा सुद्धा गैरवापर केला. या ऍक्टमध्ये या ऍक्टचा वापर करत पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, काँग्रेस विरोधातले जे कोणी विरोधात बोलत होते त्यांना जेलमध्ये टाकलं. संशोधन केले गेले, वेगवेगळे अमेंडमेंट केले गेले. अमेंडमेंट 38 मध्ये संशोधन केलं गेलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.